आपण ही प्रतिज्ञा एक सदस्य म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून आपण ही प्रतिज्ञा करणार आहोत, शपथ घेणार आहोत.
सगळ्यांनी हात असे पुढं करायचं, उजवा हात आपला, आणि स्वतःचं नाव घ्यायचं मी म्हटल्यानंतर.
मी
मी
कमांडर अशोक राऊत, तुम्ही तुमचं नाव घ्या.
सरिता नारखडे.
मी राष्ट्रीय संघर्ष समिती
मी राष्ट्रीय संघर्ष समिती
याची मूल्ये, ध्येय आणि दृष्टिकोन कायम ठेवीन.
आणि दृष्टिकोन
कायम ठेवीन.
मी माझ्या सहकारी सदस्यांना पाठिंबा देण्याची, आदर, सचोटी
मी माझ्या सहकारी सदस्यांना पाठिंबा देण्याची, आदर,
आणि
या आणि सचोटीने सहकार्य करण्याची
सहकार करण्याची
सहकार्य करण्याची
प्रतिज्ञा करतो.
प्रतिज्ञा करतो.
मी आमच्या संघटनेच्या
मी आमच्या संघटनाची
उद्दिष्टांना पुढे नेण्यासाठी माझा वेळ, माझी प्रतिभा आणि माझ्या प्रयत्नांचे योगदान देण्याचे वचन देतो.
माझी प्रतिभा
आणि माझ्या प्रयत्नांचे योगदान देण्याचे वचन देतो.
मी संघटनेच्या नियमांचे पालन करेन,
संघटनेचे नियमांचे पालन करेन,
संघटनेची प्रतिष्ठा राखेन
संघटनेची प्रतिष्ठा राखेन
आणि आमच्या E P S ninety five पेन्शनधारक
आणि आमच्या E P S ninety five पेन्शनधारक
समुदायाच्या सर्वोत्तम हितासाठी कार्य करेन. प्रामाणिकपणा आणि समर्पणाने मी सदस्यत्वाची जबाबदारी स्वीकारतो आहे. धन्यवाद.
नेमकंच या ठिकाणी.